नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत नऊ वाजून वीस मिनिटं आणि आम्ही कुठे चाललो तो नवनाथ सर कुठे चाललो?
बारामती कृषी प्रदर्शन.
कृषी प्रदर्शन बघायला चाललो होतो. आणि गडी इतके हुशार आहेत तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये किती दिवस होतो? किती दिवस होतं?
चार पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस होतं. पाच सहा दिवसात त्यांना आठवण नाही झाली कृषी प्रदर्शन पुण्यात लागलंय बघायला जावा. आणि ज्या दिवशी कृषी प्रदर्शन संपलं का त्या दिवशी गडी बघायला गेले कृषी प्रदर्शन आणि नंतर कळलं संपलंय आता. आता <laughs> मग आता बारामतीला हाय असं कळलंय. मग आता बारामतीला चाललेत गडी तिघच.
आज पहिला दिवस, आज पहिला दिवस आहे.
<laughs> आज पहिला दिवस आहे आणि आज चाललोत बारामतीला.
मागच्या वर्षी भेटलं नाही म्हणून ह्या वर्षी पहिल्या
मागच्या बारचीने सहा दिवस पुण्यात होतं तेव्हा गड्यांना आठवण नाही झाली कृषी प्रदर्शन बघायला जावा.
पहिल्या दिवशीच
आता बारामतीला चाललेत पहिल्या दिवशीच. <laughs> आणि मस्तपैकी केळं आणले तर केळं खातो,
केळं सोलून खारो कुटुंब
सोळून खातो. हम्म मस्त एकदम. सकाळ सकाळ केळी खाण्याचा फायदाच वेगळे असते. ओ केळी खा.
पिलेली केळी एकच नंबर आलं गाड्या.
मी म्हणलो तुम्हाला इथं केळ्यावर लय भारी असतो. हे म्हणायचं पुढं तिथं जाता जाता खाऊ. त्या दिवशी असंच केलं ह्या माणसांनी. सफरचंद घ्या म्हणतो का नाही म्हणजे इथं महाग येतो.
छत्री केळे,
पुढं दोन तास मला सफरचंद भेटले नाही, उपाशी मेळा गडी.
छत्री केळे.
आमच्या दाजींनी आम्हाला व्हिडिओ काढायसाठी स्टँड आणलंय मस्त, त्यांच्या मोबाईल बरोबर गिफ्ट आणलं होतं. तर म्हणलं या घेऊन, तर मस्तपैकी त्यांनी आणलंय. आता बघू कसं वापर होतो याचा. अरे मी जेव्हापासून पैसे कमवायला लागलो तेव्हापासून भले भले लोकांनी डोक्याला हात लावला. हे काय झालं भैया, कुत्रं मागं लागलं काय?
मामा म्हणले पिलेने दोन दिवसात सत्तावन्न हजार केली.
अरे तुम्हाला सांगतो दोन हजार सव्वीस आपलं मोकळं नाही जाणार.
हो, ट्रॉफिक किती
मी ठरवलेलंच आहे की आठवडा वीस हजाराच्या खाली येताच कामा नाही. किती बी धंदा स्लो असू द्या नाही काही काही बी असू द्या.
आठवडा वीस हजार म्हणलं तरी ऐंशी हजार झाले सर.
आणि मग ऐंशी हजारच करायचे आपल्याला, म्हणजे तसं टार्गेट जास्त आहे पण पण काय हा
अरे ट्रॉफिक लई लागा आपण.
मग मी काय म्हणत होतो तिकडून चल. सकाळ सकाळ ट्रॅफिक लागलेला आहे आणि मॅपमध्ये दाखवतोय किती दाखवतोय, दोन तास दाखवतोय. मित्रांनो मॅप चलत आहे बरं का ह्याच्यात काही म्हणा, पण जुन्या गाडीत माझं चलत नव्हतं. जास्त रॅम घेतल्याचा फायदा होतोय, म्हणजे एकदम व्यवस्थित चालतंय. आता हे दाखवतंय ह्याच्यामधून बायपास, म्हणजे पुढं ट्रॅफिक आहे, गाड्यांनी लक्षच नाही दिलं, ट्रॅफिकमधून गाडी काढली. जाऊ द्या मोर द्या, ठीक आहे. मित्रांनो काही पण म्हणा, आपण शेजारच्या सीटावर बसून किती बी ट्रॅफिक लागू द्या टेन्शनच येत नाही. ड्रायव्हर तिकडे बघून घेईन आपला तो किती बी क्लच दाब नाही किती बी ब्रेक दाब. हे तर इतकं ट्रॅफिक लागलंय पण मला तो थोडं सुद्धा टेन्शन आहे ना.
ये त्या स्कॉर्पिओच्या मागं पर इकडे स्कॉर्पिओच्या मागं म्हणा.
राईट घेतोय तो, तुम्ही जास्त डोकं नका चालू.
उतरा, चालवा गाडी, गाडी चालवा.
हा मग बरोबर आहे.
डोकं नका चालू, गाडी चालवा.
माणसाला वाटतं मी दहा वर्ष गाडी चालली, मी आम्हाला काही कळतच नाही.
पैन लावायची कधी कोणते लवकर
तुला काल अमोलनी तुला अमोलने आम्हाला फोटो टाकला की पिलाला म्हणलं मी ही पिन फक्त पुश कर आणि तुला ती- तीच कळालं नाही.
हम्म. हम्म.
मग मग तू मला दाखवलं नाही कोणची पिन पुश करायची, मी तुला सांगितलं हीच पिन पुश करावं लागेल म्हणून.
काय नाही काय नाही, ती फन कावळा बसायला फांदी तुटायला.
असं नाही, असं नाही.
नाही, शुभमचं बरोबर.
हम्म. हा, यांना काय खेळ कळत नव्हतं.
काय नाही काय नाही येतच नाही काय तर काय कळलं.
अंदाज पंचवीस पिन काढून खोचली आणि झालं चालू. तुम्ही पंचाना काय मांडीत जाऊ राव, उगाच म- महाराज असल्यासारखं वाटतं ते.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. हम्म.
कुठं फाय कुठं कुठं फायदा झालाय?
मग
हे कोणता घाट आहे? दिवे घाट.
दिवे घाट
हे दृश्य आपण पाहत आहेत ते दिवे घाटाचे आहेत. पूर्णपणे काम चालू आहे. मला वाटतं हे होत आलंय, होत आलंय म्हणजे तिथं मी मागच्या वेळेस आलतो ना, तिथं लय लय ट्रॅफिक होतं. आता ट्रॅफिक नाही, कशामुळं?
सुट्टी आज.
झाला पूर्ण रस्ता झाला. पहिला रस्ता तेच होता, अर्धा तास पलीकडेच होता, आता एवढा
हा तेच म्हणलं,
झालं रे साईडचं.
एवढा झाला.
म्हणजे हा राईट कामच झाला. ही लाईन ही आहे आणि ही आपण रॉंग साईडने चालत म्हणजे.
हे नवीन रस्ता झालेला आहे आता.
हम्म. मित्रांनो, तुम्ही म्हणता तुमचं काय डोकं फिरलंय का की बा पुण्यात कृषी प्रदर्शन होतं तरी पण तुम्ही पुण्यात नाही बघायला गेले आणि आता बारामतीला चालले तर शंभर किलोमीटर. तर आम्ही एकत्र वेळ घालवण्यात हे म्हणतो, बिलीव्ह करतो. म्हणजे कसं आहे की आता आमचे आठेचे आठे दिवस कामामध्ये व्यस्त होते, जरा कुठंतरी मन प्रसन्न होण्यासाठी कुठंतरी असं टाइमपास म्हणून, ओ बंद करा ती कॉपीराईट लागेल मला. हा काय सांगत होतो मी, हा मन प्रसन्न होण्यासाठी असं फिरायला चाललो होतं. म्हणजे असं काय नाही की बाबा बारामतीला जायचे, कुठं इकडं खाली बी जाऊ शकत होतो. इथं म्हणजे आठ पंधरा दिवसातून अशी आमची ट्रिप होतच असते, त्याचाच हा एक भाग आहे. त्याच्यामुळे म्हटलं कृषी प्रदर्शन तिकडं जायचं राहिलं होतं आपण, मग त्याच्यामुळं बारामतीला जायचंय. अजून आमचे बरेच प्लॅन आहेत. कुठं कुठं जायचं प्लॅन आहे हो सर, सांगा की.
शिर्डी, नाशिक,
शिर्डी, हा, नाशिक, हा, हरिहरेश्वर,
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्र,
हरिश्चंद्रगडला गेलेलो मी,
अजून तिरुपती बालाजी, असे बरेच प्लॅन आहेत पेंडिंग मध्ये.
तिरुपती बालाजी.
तर बघू आता किती हे होते, सक्सेस होते. तर आता सध्या कृषी प्रदर्शन बघायला जाऊ. मित्रांनो, बऱ्याच दिवसातून बारामतीला आलो आणि बारामतीचं एक वैशिष्ट्य आहे की हे ठरवूनच डेव्हलप केलेलं आहे. तर म्हणजे एकदम एकदम प्रॉपर गाव किंवा प्रॉपर सिटी कशाला म्हणतात ना, तर बारामतीकडे बघितलं पाहिजे. इथं सगळीकडे बाग आहे, विभाग, असे झाडं, नारळ वगैरे, अजून ऊसाची शेती, असं म्हणजे भरपूर ठिकाणी अं, म्हणजे एकदम बागायती क्षेत्र कशाला म्हणतात ना, तर तुम्ही बारामतीच्या आसपासचा भाग बघितला पाहिजे. तर म्हणजे काही काही ठिकाणी मी अशी बघितले, तिकडे संभाजीनगर, तिकडं आमच्या तिकडं, की बुवा जिथं जानेवारी फेब्रुवारीच्या नंतर एकदम पियाच्या पाण्याचे सुद्धा प्रॉब्लेम असतात. आणि आता बारामतीमध्ये असा विषय की इथं काय पाण्याचा प्रॉब्लेम असं म्हणायलाच नको, का तर इतकं हिरवळ दिसतीये सगळीकडे.
लेफ्ट आहे.
आता मागं गेली हिरवळ, आता सिटी आली. पण आता आलो कृषी प्रदर्शन बघायला, तुम्हाला दाखवतो.
इकडे दिसतंय.
शांत बसा, डोकं कमी चालवत जा तुम्ही थोडं.
ओके, तुम्ही बघू शकता की इथं सगळीकडे जवळजवळ ऊसच आहे. म्हणजे इथं एवढा ऊस बघून म्हणणारच नाही कोणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. आणि खरं म्हणजे बारामतीला पाण्याचा प्रॉब्लेम नाही बी तसा. सगळं म्हणजे उन्हाळ्यात जरी किती जरी उन्हाळा कडक पडला तरी बारामती कायम हिरवीच असती. आता आलो तर आम्ही कृषी प्रदर्शन बघायला. आता वाजलेत बारा, बघू आता किती वेळ लागतोय. मी पण पहिल्यांदाच बघतोय बरं का कृषी प्रदर्शन. आणि इच्छा होती, पुण्यात होतं पण काय मला माहितच नव्हतं कृषी प्रदर्शन नावाचा काय प्रकार असतो. आणि ज्या दिवशी संपलं त्या दिवशी या गाड्याने सांगितलं कृषी प्रदर्शन बघायला जायचे आपल्याला. तर म्हणलं बारामतीला लागलंय म्हणल्यावर जाऊया. तर आता आलो, बघू आता काय होतंय. सर पार्किंग भेटतं ना पुढं? इथंच पार्किंग केलं गाड्यांनी आहे ना.
नाही, पुढं आहे, चला.
मित्रांनो, पार्किंगला इथं आलेलो आहेत आम्ही कृषी प्रदर्शन बघायला. सर्वप्रथम पार्किंग
जवळच घाल, इथंच घाल पिल्या पिल्या.
इथंच घालतो ना मग, दम काढा तुम्ही थोडा. समोर मागत लावलेली परवडली असती. मित्रांनो, एवढ्या सगळ्या गाड्या बघताय ना तुम्ही, ह्या सगळ्या बघायला आलेल्या आहेत गडी. तर मला वाटतंय आता पहिल्यांदा आलो मी बघायला, पण भरपूर मोठं नियोजन दिसतंय. म्हणजे ही एक पार्किंग आहे, असे सात आठ पार्किंग इथं बनवलेले आहेत. तर मला वाटतंय लय मोठं नियोजन आहे. तर बघूया आतमध्ये कसं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही पोहोचलो आहोत कृषी प्रदर्शन बारामती या ठिकाणी. तर आता बघूया कसं आहे वातावरण. मित्रांनो, एवढी मोठी पार्किंग आहे आणि अशा तीन चार पार्किंग एवढ्याच आहेत मोठ्या, बारा पार्किंग आहेत असं म्हणणं आहे आता. आणि भरपूर मोठं नियोजन आहे हो का इथं बारामती या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर चाललोच बघाय आम्ही. हा कृषी प्रदर्शन बारामती, हा वरती फुगा. मित्रांनो, मला वाटतं इथं तिकीट विकत घ्यावं लागतं आणि भरपूर असं मोठं नियोजन आहे टू व्हीलर पार्किंग. आणि बघू आता आम्ही तिकीट विकत घेतो, किती तिकीट आहे तुम्हाला सांगतो. पण भरपूर मोठं नियोजन आहे. मला मला आतापर्यंत माहितच नव्हतं कृषी प्रदर्शन म्हणजे काय प्रकार असतो, पण आता सगळं माहीत होईल.
स्टँड घे मला.
मित्रांनो, इथं काउंटरला आम्ही माहिती घेतलेली, असं तिकीट घेतलेलं आहे एक. हे तिकिटामध्ये आमचीच माहिती आहे, गाव कुठून आलो, काय आलो, आणि इथं हे तिघांची माहिती म्हणून तिथं द्यायची, तिकीट घ्यायचं असा प्रकार आहे. तर बघूया किती तिकीट आहे. असं तिकीट येतं बा साठ रुपयाला एक जणाचं तिकीट आहे. तर आम्ही साठ रुपयाचे तिघा जणांचे काढले तर साठ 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 किती झाले एकशे ऐंशी. आणि हे आतमध्ये जायचं दरवाजा.
स्वयंसेवक, सुरक्षा रक्षक आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं. आपत्कालीन परिस्थितीत किंवा इतर आजारांची लक्षणे असल्यास प्रदर्शनात प्रवेश करू नका.
शेती.
ठीक आहे, ठीक आहे. प्रदर्शन म्हणजे संकल्पना माझी लक्षात आलेली आहे की इथं क- शेतीच्या क्षेत्रातील ज्या नवीन नवीन आविष्कार आहेत, म्हणजे एखादी नवीन मशीन तयार झाली किंवा नवीन एखादं औषध तयार झालं ना, तर ते इथं अं, प्रदर्शन बनवलेलं आहे की बुवा इथं सगळ्यांना दाखवण्यात येतं की बुवा असं असं औषध आम्ही आम्ही किंवा आमच्या कंपनीने बनवलेलं आहे. तर इथं त्याचं प्रदर्शन आहे की बुवा ते डायरेक्ट प्रॅक्टिकलच दाखवत आहेत इथं. म्हणजे ज्या नवीन नवीन ड्रोन तयार होत आहेत ते इथं आणण्यात आलेले आहेत, ते इथं फोटो व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. एखाद्या वेळेस उडून पण दाखवतात की बुवा असं अशी सिस्टीम आहे, जे उडवण्यासारखं आहे, जे किंवा जे दाखवण्यासारखं आहे ते प्रॅक्टिकल करून दाखवतात किंवा त्याचे व्हिडिओ दाखव दाखवतायत की बुवा असं असं हे काम करतं आणि याचे हे हे उपयोग आहेत जे अजून मार्केटमध्ये आलेले नाहीत किंवा मार्केटमध्ये जे आलेले आहेत मटेरियल ते सुद्धा आणलेलं आहे इथं. बरोबर आहे ना सर? बिगर मातीची शेती आहे, म्हणजे तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकताय असं. अशी मला वाटतं Yes yes A C control मला वाटतं ही शेती आहे आणि ह्याच्यामध्ये जमिनीची काही गरजच नाही.
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी ही वरती.
नळ्यांमध्ये माती टाकलेली आहे आणि मातीमधून अशी प्रकारे शेती फुलवण्यात आलेली आहे. म्हणजे ह्याचे कॉन्सेप्ट काय आहे मला समजलं नाही, पण माझा अंदाज थोडक्यात.
खाली न- बटाटे, वरती टमाटे तो.
कुठे कुठे खाली बटाटे वर टमाटे?
किती पहिल्याच फर्स्ट टाइम आहे.
हो, यस यस हे झाड बघा तुम्ही, खाली बटाटे आलेत वर टमाटे आलेत. हे बघा की ह्या नळीत लावलेलं, खाली त्या बुडाला बटाटे आलेत वर टमाटे आलेत. <laughs> एकाच झाडाला
खाली बटाटे हो काय विषय.
खाली बटाटे वर टोमॅटो. मित्रांनो, हे जे रोपं दिसत आहेत ना, यामध्ये सगळ्यात वैशिष्ट्यमान वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये खाली माती नाही, नारळाचा भुसा आहे. नारळाच्या भुस्यातच ही सगळी शेती करण्यात आलेली आहे. आणि एकदम प्लॅनिंग म्हणजे <laughs> खडकात सुद्धा करू शकते असं सिस्टीम, टेरेसवर सुद्धा करू शकते, श्रीराम हाईटच्या वर.
टेरेसवर पण.
<laughs> प्लॅनिंग पण झालं, टेरेसवर आपण शेती करू शकतोय. कोणतं पीक लावायचं सांगा लवकर. चंदन लावायचं, कोणतं लावायचं? स्ट्रॉबेरी लावायची. मित्रांनो, ही पण तुम्ही नवीन टेक्नॉलॉजी पहा, माती पण नाही. काय काय जरा बंद करायचे काय आतमध्ये जायचे.
नाही, त्यांना त्यातून जायचं का?
मित्रांनो, ही पण एक नवीन टेक्नॉलॉजी पहा, याच्यामध्ये तुम्ही माती माती मातीपासूनच तयार केले, पण तुम्ही बघा मुळं ह्याची कशी पॅक करून ठेवले.
माती विरहित.
मग मातीविरहित शेती. शेतामध्ये मटेरियल जर न्यायचं असलं खताची गोणी तर त्यासाठी उपयोगीला आहे.
चार्जिंग वर सांग ना परत.
चार्जिंग वरचं
किती प्राईज आहे मॅडम हे? तीन ते चार लाख रुपये. फवारणी वगैरे सगळं करते.
फवारणी पण करतं काय?
स्क्रीन जरा अंधुक झाली ना तिच्यामुळे. चार्जिंगवर चालतं का हे?
मॅडम, चार्जिंग वर चालतं का बॅटरी?
याला फवारणी कशी करायची पण?
अहो पेट्रोल का चार्जिंग असं विचारा ना तुम्ही.
असं विचार ते म्हणजे बॅटरीवर चालतं चार्जिंग ते.
चार्जिंग
मशीन दिसतंय ना, एवढं करतंय, बुरशी नाशक, गवत कापणी, म्हणजे बरंच मटेरियल करतंय. तीन ते चार लाख किंमत. आणि हे मला कृषी प्रदर्शनात बघायला मिळालंय. काही ना काही फायदा होतोय नक्की. जरूर ज्या माणसाला शेती करायची आवड आहे ना त्यांनी इथं बघायला आलं पाहिजे असं वाटतं मला. हे आहे पत्ताकोबी आणि याचे वेगवेगळे प्रकार. हे म्हणजे जेवढे लाईन दिसतात का सात आठ, या प्रत्येक दोन तीन लाईनीनंतर वेगळी जात येते आणि वेगळी उगवण्याची पद्धत आहे याची. तर ह्या झाडाचा तुम्हाला नवीन प्रकार दाखवतो. वरती टोमॅटो आणि त्याच झाडाला खाली बटाटा आले. नवीन प्रकार झाडांचा. कलम न केलेले टोमॅटो, किती कमी टोमॅटो. कलम केलेले टोमॅटो, किती टोमॅटो आले त्याला. काय झालं ह्यातलं कळलं त्यांनीच ही बघायला या, नाहीतर उगाच गिअर टाकणाऱ्या माणसाने बघा येऊ नये.
सिटीज मध्ये टेरेस गार्डन ज्यांना शेतीची आवड आहे पण जागा नाही.
टेरेस गार्डनिंगसाठी
टेरेसवर करण्यासारखी शेती. टोमॅटोच्या झाडाचा नवीन प्रकार म्हणजे द्राक्षाच्या बागावानेच टोमॅटो आले त्याला. म्हणजे किती प्रगती झाली ह्याची. इकडे बघा टोमॅटो नवीन.
सिस्टम आली सगळी.
फुलांची शेती, ऑटोमॅटिक फवारणी मशीन, रिमोट कंट्रोल, ट्रॅक्टरची गरज नाही, स्वतः चैनीवर चालतंय. किंमत किती काय नाही.
बॅटरीवर आहे, बॅटरीवर आहे पण फवारणी
ऊसामध्ये फवारणी करण्यासाठी मस्त आहे.
एस टी साठी शंभर मीटर एका मिनिटाला जाते. हे सगळ्यात कमी स्पीड आहे, लोअर सगळ्यात.
मित्रांनो, हे जे आंब्याचं झाड दिसतंय ना तुम्हाला, ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की बारा महिन्यामध्ये याला बहार लागतो, म्हणजे वर्षातून तीन वेळा फळ येत आहे. म्हणजे टेक्नॉलॉजी किती पुढे गेली म्हणायची. अजून आम्ही गेरच टाकीतोय. मित्रांनो, हे झेंडूचे फुलं बघा, आणि फक्त फुलं नका बघू, किती दाट फुलं लागले ते पण बघा. म्हणजे एकाच शेतकऱ्याने अख्खं महाराष्ट्राचं पीक हे आपलं फुलाचं डिमांड सप्लाय करू शकतो, एवढं फुलं आले तर म्हणजे बघा ना किती दाट फुलं आहेत.
तुला घ्यायची रेसिपी आता?
माहिती असणं गरजेचं आहे हो सर. आपण प्रॉपर शेत अथक प्रयत्नानंतर फूड मॉलला आलेलो आहेत आम्ही. आम्हाला लय वाढू झालं, भूक लागली होती पण फूड मॉल येतच नव्हता. पण आता जेवणाचा स्टॉल आलेला आहे, तर आता जेवण करूया मस्तपैकी.
फूड मॉल मस्तपैकी थंड नारळाची झाडं, मस्त वातावरण, एकदम झोपायची सोय सुद्धा आहे. मस्तपैकी गाड्यांनी मागितली चि चिकन थाळी आणि निवांत बसलो तो पंक्तीत जेवाय बसल्यासारखं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं नेटवर्कच आहे नाही मोबाईलला, <laughs> इंटरनेटच चला नाही, फक्त फोन लागतोय. नाही तर गडी मोबाईल बघण्यातच व्यस्त असतात, रील बघण्यात, पण आता रील्सच चला नाहीत. एकदम चांगली गोष्ट आहे, मस्तपैकी सावली आहे नारळाची, एकदम म्हणजे असं मन प्रसन्न झालं. रेशीम उद्योग.
हा, ह्याच्यापासून धागा बनवतात. हे ना गरम पाण्यात उकळायचं, हे जे आहे का वरती निघलेलं त्यात गुंतवून द्यायचं, जसं जसं फिरल तसं तसं होत जातं पुढे. जसं आळी.
खरी शेतकऱ्यांना गरज शेतीच्या विषयी औषधं गोळ्यामध्ये आहेत आणि गड्यांची गरजे कुठे आहे? एअरगन, जी हवेची बंदूक असते ना, म्हणजे बंदुकीसारखी दिसती पण एअरगन, त्याला इतकी गर्दी आहे की उभं राहायला जागा नाही. आणि इकडे गोळ्या औषधाची दुकानं मोकळीच आहेत.
माझा पण चेहरा दाखवतो.
आ तुझं नाही दिसत का? <laughs> इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, फवारणी यंत्र,
इलेक्ट्रिक आहे,
इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक.
ट्रॅक्टर इलेक्ट्रिक आहे, चांगला दिसतोय उत्तम प्रकारे.
कांदा लावायचं मशीन, आठ तासात एक एकर.
टाकाय करा चालू.
टाका टाका.
लेबर चार्ज लागतंय का ह्याला का पाच?
पाच पाच आहे ते की.
असं कांदा बाया लावते नाही ना. हा, तिकडे रोप पडली नाही ती ना, त्यामुळे इकडं.
नाही नाही, एक नाही ना, एक बंद आहे अलीकडे. एक केल्यासाठी आणखीन एक जण लागतंय.
ओ, एक जण लागतंय, एक कोर उमर बास झालं. हे अलीकडल्या.
पुढं तिघ जण लागते ते.
आली.
अशा पद्धतीने आता वाजले साडेपाच आणि आमचं सगळं बघून झालेलं आहे. मला हेच सांगायचं आहे की बऱ्याच गोष्टी आहेत इथं आणि मी फक्त व्हिडिओमध्ये पाच ते दहा टक्के कव्हर केले. बऱ्याच ठिकाणी गर्दी होती आणि कसं आहे माणसांच्यात गा मोबाईल घेऊन व्हिडिओ काढायला उगाच विचित्र वाटतं ते, त्याच्यामुळे मी बऱ्याच ठिकाणी व्हिडिओज काढला नाही. तर बऱ्यापैकी ठिकाणी बघण्यासारख्या गोष्टी आहेत. ज्या लोकांना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे ना त्या लोकांनी जरूर हे बघायला आलं पाहिजे. आता हे कुठे हो, भीमथडी यात्रा म्हणते त्याला, बारामतीच्या जवळ आहे. कृषी प्रदर्शन म्हणजे शेती क्षेत्रामध्ये जे नवीन गोष्ट येणं येणार आहे किंवा आलेली आहे मार्केटमध्ये ना, ते प्रत्येक गोष्टीचं प्रत्यक्षिक इथं करून दाखवलं जातं. कांदा लावायचं मशीन असो किंवा नवनवीन ट्रॅक्टर असो किंवा जे टेक्नॉलॉजीवर रिसर्च चालू आहे किंवा मार्केटमध्ये येण्याच्या मार्गावर आहे ना, ते इथं दाखवायला आणलेली असते. तर बऱ्या भरपूर गोष्टी आहेत शेतीच्या रिलेटेड. तर ज्या लोकांना शेतीमध्ये इंटरेस्ट आहे ना त्या लोकांनी नक्की इथं बघायला आलं पाहिजे.
ही वावर बिवर सगळं मामा ह्यांचंच येईल का?
हा मग दुसरं काय करून देतोय कोण?
दुसरे नाही करून देणार कोण?
अरे ज्या माणसाने आयोजित केलंय ना मोकार पैसे छापित असेल तो खोऱ्यानी.
पैसे छापित असन, पैसे छापित असन ते बरोबर आहे, पण माहित होते ना लोकांना काय
पवारचं ते सगळं
हो, चांगली संकल्पना आहे कृषी प्रदर्शन.
करलं काय केलं काय होतं.
बारामतीत एवढंच राहिलं, प्रत्येकाला रोड
हा, बघा नाही कांद्याचं रोप कसं आहे सर, कांद्याचं रोप नाही गहू हे वाटतं.
होईल का आपलं हेच शेती करा ना आपल्याला.
गावाला लगेच निघाले परत बघायला.
हा
अयो.
आलो केडगाव चौफुल्यावर, आम्हाला लोणी काळभोरला जायचे म्हणून इकडं आलो होतो. आमच्या नवनाथ सरांची गाडी सर्व्हिसिंगसाठी दिलेली आहे, तर ती जाता जाता पिकअप करायची त्याच्यामुळं.
सर्व्हिसिंगसाठी नाही ठोकली आहे, नीट करा टाकली ती.
अरे कशाला इज्जत घालवतो भविष्यात जर.
खरं ते बोला ना,
ठोकली नाही ना सर, सर्व्हिसिंगला दिली. ठोकली कुठं? ठोकली असती तर लय मला काय झालं असतं.
कुठून ठोकली त्याचं काय राहील.
ठोकली नाही हो सर. ही माणूस सर ना स्वतः गाडी जाऊन मुंबईला ठोकतो आणि लोक लोकांना म्हणतो.
बरोबर आहे बरोबर आहे. आयुष्यात माणूस एकदाच मुंबईला गेला आणि येता येता ठोकून.
हा एकदा ठोकून आला आणि म्हणे मला दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
<laughs> हा, दहा वर्ष एक्सपिरियन्स.
काय नाही काय नाही डोंबलं येत नाही माणसाला.
बरोबर आहे बरोबर आहे.
लोकांची इज्जत घालीत. आम्हाला रिक्षावाला येऊन घासलाय म्हणतोय
आपण पंधरा वर्ष केबीसी चौक आपल्याला कोणचा आहे, काय ड्रायव्हिंग करतोय काय केबीसी चौक कळालं कोणचा अजून.
बर का. या माणसाला दहा वर्ष झालं नाराज राहतोय, श्रीकंठ चौक माहित नाही. चौकापासून राहतोय पाचशे किलोमीटर दूर फक्त,
ती पाचशे मीटर राव, पाचशे मीटर.
पाचशे मीटर सॉरी.
जेवण करायला आलो आता, मग बघू आपण करू कंटिन्यू. काय पुढं जाईन.
ते काय नाही आज आज चोळी का झालं.
अरे उरुळी कांचन अजून लोणी घ्यायचे लई लांब आहे ते. आता आलो तर लोणी काळभोरमध्ये सरांची गाडी न्यायला. सरांची गाडी पण एकदम व्यवस्थित झालेली आहे.
दाखवा कशी ठोकली दाखवा.
काय ठोकली नीट केली हो का, इथं हे ठोकलं होतं एकदम नवीन सारखं रिपेअर झालेलं आहे, काही अडचण नाही. सर्व्हिसिंग राहिली का करायची, पण सर्व्हिसिंग आता नंतर करायची का तर सरांना उद्या भाडं आहे. कुठाला भाडं आहे हो?
का ए पिल्या व्हिडिओ बघ किती
कराडचं भाडं आहे. हा काय झालं?
चालेल.
चार्जर हा, ओके. शेवटी आता वाजले साडेदहा आणि आता आलोय इथं रूमवर. तर आता मस्त चांगली ट्रिप झाली, काही अडचण नाही. आणि जे आमचं न्यू इयरचं रेज्युलेशन होतं ते पण तुटलं नाही. म्हणजे न्यू इयरपासून मी हे रेज्युलेशन घेतलेलं आहे की कुठलाच आठवडा वीस हजाराच्या खाली येऊन द्यायचा नाही. ते पण एकदम मेंटेन आहे, काहीच अडचण नाही. म्हणजे सुट्टी मारून पण वीस हजार आरामशीर कमवता येतात आठवड्यात. जर प्लॅनिंग केली ना तर सगळं होतं आहे व्यवस्थित. तर ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.